नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं सगळ्यांचं? झालं का नाही जेवण, नाश्ता, चहा पाणी? कमेंटमध्ये सांगा मला. आमचं काय नाही बघा, निवांत चाललंय. या धुणं पाणी सगळं झाली ती कामं. आता फक्त शेण टाकायचं राहिले, जनावरं गेले ते सुटून, शेण तेवढं टाकायचं राहिलंय. लसूण खुरपायला आहे, लसूण खुरपायचं आहे. काम तर म्हणजे करल तेवढं काम कमीच आहे म्हणा शेतकऱ्याला. शेतकऱ्याची कामं कशी, रोज केलं तरी मागं काम असतंयच. ही ऊस तर ती, ती ऊस तर ती. येऊन जाऊन उन्हाळ्यात बघा शांतता असते. उन्हाळ्यात रानात पाणी नाही, काय नाही, काम शांत एक जाग्याला. लसूण पण लावला बघा एवढ्या आटासानं, लसूण पण काय चांगला आला नाही. काय करायचं, लसूण पाताळ हे तर एक तर तिथं एक तिथं एक तर तिथं. लसणानं गव्हात आता उची गेलंय, आम्हीच राखलं होतं. आता इतकी मागंदी खुरपायला खुरपून झाला असता झाला असता, पण मोठं गवत आलं ना काढायला उरकतं, खुरपाय उरकतं, म्हणून आम्ही ठेवलं होतं. आता गवत पण आलंय मोठं आणि ते खात घातलाय पाटीनं पाटीनं शेणखत, त्यामुळं तण मुलकाच आलंय. ते कुत्र्याचं गवात तर मांदाळ आलंय बघा. कुणा कुणाला माहीत आहे सांगा कुत्र्याचं गवात. कुत्र्याचं गवात म्हणजे ते काय होतं माहिती आहे, त्या गवताला वर जर तुरा आला ना तर ती साडीला ही चिटकून बसतो, त्याला म्हणते ती कुत्र्याचं गवात. कोण आली गाडी अजून कुरांटा वाटणी गाड्या येते ते जाते ते. मला वाटलं कोण आलं आणि कोण नाही. इथं बघा आमच्या गुडल्याचा चाललाय अभ्यास. गुडल्या शाळेला जायचं नाही बघा आता 2-3 रोज. औ तुझी पाटी हाय ही बी, ही कुणाची? एक बापाची आणि एक तुझी आहे बी. बापाची पाटी आहे.
माझी पाटी आहे.
होय
अक्काची.
होय, अक्काची पाटी आहे की ते दप्तरात ह्याच्या खाली हो, ते खाली त्याची पाटी आहे अक्काची. राजा पाटी आहे, राजा राजा. मुळाक्षर लिहिते, काय लिहिते तिथं लिहिते ती म्हण किती काय आहे?
अननसाचा.
अननसाचा आणि त्याच्या खालचा आहे ती.
इमरतीचा, इलूचा, उकडाचा, उसाचा, एरकेचा,
आणि ती
आंबाडीचा.
ते येडक्या झाल्या ऐरणीच आहे की.
आई आई आयरिनीचा.
ती ओ ओजवाल्याचा ओवर ओवर मात्रा एक दे की. आज नुसतं लिहिलं ही आहे इथं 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 ह्याच्यावर एक असा मात्रा द्यायचा. ओ इकडं पेन्सिल वर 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 हा दे वर. हा तसं प्रत्येक ओ आवर्दी नुसतं आज केलंय जण ओ म्हणती ओजवाल्याचा. हा देते.
ओ ओजेवाल्याचा काय
ओ जेवलचा.
म्हणतोय बघा. अभ्यास चांगला करतोय, अजून पहिलीला नाही ती.
आम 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 आंबाडीचा.
मुळाक्षर म्हणतं, ABCD म्हणतं, आंबारेचा. आणि शेवटचं
आहा आहा.
आहा. हा, येतंय येतंय. मुळाक्षर आधी पाठ करा आणि मग नंतर बाराखडी. हो, अभ्यास कुशाल करत बसतंय बघा अभ्यास एकटंच. त्याला काय कशाची गरज नाही, काय नाही. सांगाल तेवढा अभ्यास करतं तेवढं. कुठल्या हो तू भाकर खात बस की. नाही म्हणती, भांडी घालून चांगली कुशाला खाते म्हणती, नाही खात म्हणती भाकर अजून.
ती वाढली नाही.
तिनंच ठेवली आणून वाळा इथं डब्याच्या टोपणावर, हाय का नाही? हां, तिला वाळायला चांगलं लागते चावून खायला. तिच्या दाताला काम नको काहीतरी. बापा खात. खावा खावा गपचूप खावा, भांडणं कर नका. चपाती सकाळी करायला चालू होती तेव्हा बाहेर आणून ठेवली या आणि आता खाती या चपाती. करड्याला कडदाना तुरी टाकायच्या ते या पाणी ठेवलंय. शेरड घालवाय ताई गेले तळ्याच्या पलीकडे, यायला लागली आता तळ्यावर आली बघा. आली का शेरड? बघू आता. ताई अजून आली. हां, लय वडा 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 करते बघा. आणि उद्या आमच्या ताईचा वाढदिवस आहे बघा. वाढदिवस ताईचा सेलिब्रेशन करायचा आहे, पण ताईला न माहीत होता करायचा आहे सेलिब्रेशन. ताईचा वाढदिवस कसा होणार आहे कसा नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगा. असा वाढदिवस घरात आमच्या कोणाचा झाला नाही, असा करायचा. म्हणजे लय काय त्याला खर्च नाही करायचा, पण वेगळ्या टाईपनंच करायचा. मला माहिती आहे ती काय व्हिडिओ माझा बघणार नाही आता आता, कारण लसूण खुरपाय जायचं आहे. तुम्हाला मी सांगतेच तरी रात्री आज बघा 12 वाजता बरोबर तिचा आज वाढदिवस करायचा. म्हणजे सरप्राईज द्यायचं एक मोठं. ती पण नाही घरी इथं, कोण तिला सांगणार पण नाही, पण काय कळत नाही काय. आणि तिथं की आमची मोना असते का नाही, हमखास सांगितलं असतं तिला. सरकली आता काय शय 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 कालवा लागलाय नुसता माग. अगं हे जाऊ बसतो या, तिला बसू दे, ती अभ्यास करते ना. इथं बस, बसा खुर्ची. नाही तिथंच बसायचंय मी. इथं बस, इथं कुठल्या तू इथं बस, बसू तिला. लय आगाव आहे बघा काही. आणि आमचं शेवटी गुढीला उठवून लावली बघा.
आता मनासारखं झालं तुझ्या, आहे का नाही? गटी घेते बापूला बसवून. आणि तू देत नाही कोणाला बसू, बापा बापा करतय. मला चापट लावशील? मला लावशील चापट? एक दोन म्हण भरतो. एक, तुला म्हणायचं का बघ बर, म्हण बर. एक, दोन, तीन, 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 चार, चार, पाच, सहा, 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 सहा,
दोन, दोन, चार, पाच, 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 सहा, पाच, आठ, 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 नऊ, पाच, आठ, पाच, नऊ, सहा, 10, 10.
ABCD म्हण. A
A E F G A B C D E F G L N O P Q R S T U V W X Y Z.
A B C D आण्याला येतच नाही रे, आण्याला येतच नाही काही.
बुबरे
अ आईचा येतोय का अननसाचा आईचा?
आणि चिन्ह आईचा आला आला.
ताई आला, ताई आला. दिसला का तुला ताई? लांब आहे का जवळ आली?
जवळ, लांब.
आबा चाललो वी आणि ताई आली वी.
ते आले.
हा.
लांबडी आली. तांबडी.
हा.
तांबडी.
डांबरीनं आली वी.
हा.
बाप, ताई कुठं आली?
लांबडी.
डांबरीनं आली वी.
तांबडी.
डांबरीला आली म्हणतोय. डांबरीवर नाही, तळ्यावर आली म्हणायचं.
तला
हा.
तला हा.
हा.
तला.
काय म्हणतोय ना का ते खेळायला असलं म्हणजे बापू मला हा हे माझं हा असं म्हणतो. लय आगावपणा करत ही. नकटच आहे पर.
पप्पा आले.
पप्पा बी आले ग.
काय आले?
तर चला मित्रांनो, शेण टाकून घेते मी पण. लसूण खुरपाय जायचं आहे म्हणती का अजून काय दुसरं काम निघते बघायचं आहे. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.